कसला एरिया वाटतोय, भारी आहे ना? पण आपले रूम लय बा पलीकडे. पण मला काय वाटतं रूमवर जायच्या आधी आपण एक फोन करू घरी, परत तू बघायचे तुला टाकायची कंप्लेंट फिम्प्लेट.
बरं चालतंय कर.
उतर तू, माझा नाही काही प्रॉब्लेम, तुझा लाव फोन घरी, आईला फोन लावून बोल.
दे इकडं फोन माझा. फोन दे इकडं.
थांब धर,
काय
हा सांग नंबर पटापटा टाईप कर. हा कर, हा राहून दे.
हं.
हा काय बोलू म्हणे, मी आलेले इथं.
अरे काय बोलू?
थांब मी सांगतो, मी आलेली घरून, थांब म्यूट करू दे. मी आलेली घरून, मला बघ बघू वगैरे नाही काय, मी माया मर्जीने आलेली. हां म्यूट कर, काढला. हां बोल.
थांब बोलू दे मला, उचलू दे की.
उचललाय.
हॅलो हॅलो, हां हॅलो मम्मी. हां अगं हो आहे मी नीट आहे. अं, मी लग्न केलं आहे. हो पळून जाऊन लग्न केलं आहे. हां मी नीट आहे. नाही अगं त्याच्यासोबतच केलं आहे.
घरी आलता आपल्या.
आपल्या घरी आलेलं ना त्याच्यासोबतच केलं आहे. हां ठीक आहे, मी आहे, मी नीट आहे, मी नीट आहे. हां हां चालतं आहे.
इतकं कॅज्युअली घेतलंय घरच्यांनी, मिनिट आहे का काय खवळली
तिला बोलायला लागली म्हणून कट केला फोन.
असं झालं का? जाऊ दे आता आपण आपण तिकडे जाऊ रूमवर. बॅग फिर ठेव. काय खाल्लंय, खायचं तुला?
नाही नको काय.
परत म्हणायचे दहा रुपयाचं काढायचे परत माझ्या माझ्याकडे आत पैसे येत लई, आतमधून ठेवलाय.
गॉगल नाही आणला वाटतं आज. आणलाय होय.
मग तेच आठवण आहे माझी कायमची. बस चल.
चला.
आईला लग्न कसलं करायचं होतं, मी तुला थांब म्हणतो, आता अजून सहा महिने थांबले असते मी केलं असतं ऍडजस्ट काहीतरी. आपण लग्न असं थाटात केलं असतं.
आयुष्यभर असंच ठेवलं असतंस मला. कशाचं लग्न करतोयस? पळून आली म्हणून लग्न केलंस.
आम्ही तवा बी आधीच म्हणतो उगा सहा महिने उकविलेत तू माझे.
ग बस. चला
अरे एक वर्षाने ऐकते ना एखादं लिकरू वगैरे घेऊन गेलो.
चल.
या या या, तुम्हाला रूम दाखवतो या. हे बघा, ही रूम तुमची. हो, वरती पाण्याचे टाके पाच हजार लिटरची, तरी पण जास्त पाणी वापरायचं नाही. उन्हाळ्याच्या दिवसात कधी पाणी येतं कधी नाही.
पाणी मी वापरेन नाही का, तिला सांग मला फक्त यालाच लागतंय आंघोळीला आणि याला.
हां, तुम्हाला हे लक्षात ठेवावं लागेल वहिनी काय गोष्टी. रात्री दहा वाजता गेट बंद होतं, ते लॉक लावतात घर मालक, त्यामुळे दहाच्या आतच घरी यायचं.
एक चावी देते ना किती.
हा बरं, मी बोलतो त्यांना, एक चावी तुम्हाला द्यायला लावतो कधी आडी अडचणीला. हं? आणि दूधवाल्याला सांगितले उद्या सकाळी येऊन दूध टाकल तो. दोघांसाठी अर्धा लिटर खूप झालं, कारण त्याचे पैसे मला द्यायचे.
हो लक्षात.
बास, तेवढं तेवढंच दूध बास आम्हाला.
आणि आम्हाला ना वन आर के का
नाही,
हा, आणि दुसरी गोष्ट वहिनी, इथं मांस मच्छी मटन बिटन काही शिजवायचं नाही, त्यांना चालत नाही. हो,
मी तर खातच नाही, यांनाच लागतं, त्यांनाच सांगा.
पण तुला काय खायचं ना ते बाहेर जाऊन खा आणि घरी येऊ नको, तिकडंच राहा. हा, आता तुमचं चालू द्या बरं का.
काय वाज घेतात काय ते त्यांना कसं काय कळन?
अरे नसता चालत काय काय लोकांना, नितीन समजून घ्यायचा.
बर,
रूम भेटली ना बळेच कमी पैशात करायला लावलंय मी त्यांना, आपल्यासाठी केलंय त्यांनी, समजून घ्यायचा जरा काही गोष्टी.
लाईट बिल आपलं, लाईट बिल आमच्याकडे का?
लाईट बिल भरावं लागेल ना आता, असं सगळंच ते देतील.
जातो हलवर येतो ना आता, जा कपडे बदलू द्या आम्हाला.
हा काय
मग
चहा बी करताल का नाही आता इथं आलोय,
चला आता आताशी आलोय आम्ही, आधी एक काहीच नाही, सगळं आणतो आम्ही, मग बघतो.
सामान नाही आणलं अजून चहाचं. परत बोलावतो तुम्हाला, या मग.
जेवायलाच बोलवा डायरेक्ट. हा चालू द्या तुमचं, चालू द्या, आज तिकडे लागत नाही बरं का.
हा आजच्या दिवस हा, आणि परत म्हणायचं नाही पार्टी फिरटी. एक तर बघ कस काय रूम आहे, काय आणलंय पिशवीत भरून, काय घरून आणलंय काय फक्त?
कपडे हो, मग दुसरं काय आणणार आता?
कपाटात काय नसते काय मग? आई तुझी ठेवीत नाही काय?
ग बस, सापसे सापसे करू नकोस, मला राग येतो. कपडे आणले, दुसरं नाही काय.
तू आरो तुला बोलणार आहे काय मला लग्न झालंय आता तो आपलं?
सवय लागली आधीपासून, सवयला ला
मग आता सवय मोडायची, नवरा आहे मी तुझा आता, तुला नवरा करायची हाऊस होती ना, झालं तुझं लग्न आता माझ्याबरोबर.
वेळ लागेल का नाही जरा?
आणि येळ बीळ काय नसतं, आता आपलं लग्न झालंय. हे काय कडे
माझं नाही ती, मला नाही माहित काय.
गॅस सारखं आहे, बारका गॅस
सामान आहे घरात कुणाचं आहे ती सामान?
जाशील रॉकेट सारखं उडून वर.
ती सामान कुणाचं आहे घरातलं?
वापरायचं आपण चटई आपली वापरायचं काय जवळ आहे.
अरे नितीन, अरे तुला सांगायचं राहिलं.
आई
अरे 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 सॉरी सॉरी सॉरी.
कुठं आला हो तुम्ही?
अहो कुठला म्हणजे काय, दरवाज्यात ना आलो.
काय
तुला तुला सांगायचं राहिलं, हे जे सामान आहे, हा बाकडा, ते कपाट, त्यातलं फ्रीज, ते तुमचं नाही, त्याला हात पण लावायचा नाही. आता बसला ठीक आहे,
बरं झालं सांगितलं भाऊजी येऊन ही माणूस मला आत्ताच म्हणत होता वापरू आपण.
वापरू आपण नाही.
हे माणूस म्हणजे मला वापरायचंय का? मापला मी कुठं लोळतो आता, घरी लोळत होतो फरशीवर,
अरे तसं नाही, इथं जो आधी माणूस राहत होता ना, तो आता दुसरीकडे राहायला गेलाय, तो त्याचं सामान काही दिवसांनी घेऊन जाणार आहे.
तू कमून आला माघारी?
हेच सांगायला आलो ना. आणि हे बघ, हे इथं दिसतंय का हे हे
हा हा आई
इथं असा हात लावला ना की असं कर,
हा नका नाटकं कर, कशाचं घाट्याचं नाटकं करते ते.
अगं त्यांना लागला लागला लागला.
ही मित्रच असली येड्या, जाऊ दे भेटले आम्हाला.
इथं हात लावू नको, हेच सांगायचं होतं.
तू पण त्यांच्यासारखाच आहेस
हा
कोण
तू.
ऐका तुमचं चालू द्या,
तुला सांगितलं बरं का, माणसात चव घालू नको, तू आरो तुरू बोलू नको, नीट बोल.
जाऊ ऐका तुला जाऊ दे, मी चाललो, तुमचं तुम्ही गोंधळ घाला, भाडं भरा, लाईट बिल भरा.
हा पैसे सोड मला अकाउंटला.
फॅन नाही,
बापरे.
कसलं गरम होतंय. फॅन बी नाही इथं,
फॅन पुठ्ठा आहे का? मी असं असं करतो हवा आता पाडल्या हवा वेगळी कोण जाती.
फॅन नाही इथं. तू येडाय कर,
मग मी तुला चांगला पुठ्ठ्याने हवा घालीत होतो ना,
स्वभाव सोड आता तुझा असला. काम धंदा कर आता अजून काहीतरी.
तो अरे तुला बोलू नको ना मला
तसंच बोलणार आहे, मला नाही लगेच सवय लागणार.
लावायची
थांब जरा, इथं कोण आहे बघाय? मी तुला काय म्हणते, मी काय घरी आली होय तुझ्या?
कोणी म्हणजे ही जर अशी लापाटवणी सवय लागली ना आता परत तशीच लागते. आमच्या शेजारी सगळे बघितलेत मी तसले.
आणि तू किती लापाटेस.
तुला माहिती का ती होय नाही कट केलं, फ्लाईट मोडला टाकतो मी आता.
उचलू नको, त्यांचाच फोन असणार. अशी दाब देते तुझे मित्र.
त्या आद्याला नाही काय काम
आता सामान आणाय ग बस, सामान आणायचे घरात, सामान आणून दे मला.
आता, काय काय विचारीन तो माई. हा जा कपडे बदलतो तिकडं.
आवरायचे मला, सामान आणून दे जा.
आणि तीन ही किचन मध्ये सगळं ते बाथरूम आणि ती ऍडजस्ट कर तसंच लागन सवय आपल्याला हळूहळू.
हम्म आता करावंच लागेल मला.
हा जा टी व्ही दाखवायला येऊ मी.
चल जा बाबा, तू जा, सामान घेऊन ये, मला करू दे काहीतरी आता. आता इथं कोण खायला घालणार नाही बसून, आपल्यालाच करायचंय.
हा आरो तुर नाही आव जाऊ, नाकात नाही बोट घालायचे, जायचं निघायचं.
करू लागा यायचं मला आता, करू लागा यायचं सामान घेऊन.
हा हा जातो.
अरे येडा, जा उठ, जा उठ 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 उठ, जा लवकर, जा लवकर उठ, गाडीकडे उठ.
कटळा आलाय.
अरे जा की बाबा, त्या फॅनचं पण बघ जरा, मी नाही अशी राहू शकत. बघ इथं किती गरम होतं या.
अरे तू कपडे चेंज कर, तिथं हातपाय धु, पाणी येतं नळाला.
फॅन नाही उठणार आहे का नाही तू?
जाऊ दे पारोशी म्हणजे एक पप्पी
अशी दिन मुस्काडत उठ नाही तर
नवऱ्याला तो असं मुस्कड दे बरी करा नंतर नंतर.
बाहेर जा, उठ बाहेर. अरे बाहेर जा की, लाफट किती तू. बाहेर जा, बाहेर जा. लागतंय तरी बावळा टाकत करायचं.
धर रे बायको, काय आणलंय बघ, ओळख तू.
काय वडापाव
दुसरं काही नाही काय खात तू का?
तू तेवढंच खायला घालतोस.
तुला लागतच तेवढं. मला सांग, तू आहे चवळी शेंगावानी, हलकं लाया पिया आणल्या असते ना, मग अजून दुसरं काय सांग, ओळख बरं.
काय आणलेस? काढ की, दाखव की.
वाजगी माझा नाही या यातलं ह्याचा.
त्याचाच घेते, तुझा कशाला घेऊ?
हा अयो हा दिसलं सांग तुला.
बेळ आणलीस होय?
हा
जसं काय लय मोठं खायला आणल्यासारखं म्हणतोय.
उधार ठेवत नाही, माग मागचं उसणं काढायचं नाही तू खायला घातलेलं आजपर्यंत.
हम्म घरात सामान आण, किती दिवस असं खायचंय?
खावा पण आजचे दिवस दोन चार दिवस, परत तू कामाला लाग आणि मी घरी थांबत जाईन, लेकरं बाळ होते आणि ती सांभाळीन मी.
मी काम करायचं होय?
मग
हा वा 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 वा, काय नाही काम करणार मी, कॉलेज करणार आहे.
मग कोणी करायचं
तुझं तू कामाचं बघ.
का? यासाठी लग्न केलं का तू माझ्या बरं मला कामाला लावायला?
तुला तुला आधी सांगितलेलं
नाकात बोट हात का दात काय काढते का परत म्हण नको.
जा, मला नाही खायचं आता.
नको खाऊ.
खायला पण घालणार नाही, कशाला लग्न करून आणलंस मग?
खाला का?
मला नाही खायचं,
नको खाऊ.
जा. नासका कुठला.
तू सांगितलं बरं का, आवाज आवाज बोल, खायचं तर खा.
सर मलाच समजून घ्यावं लागणार आहे. मला गोड
मला नाही समजून घ्यावं लागत, ते पोट मागत पोट, तू नाही मागत.
माझं नाही मी पोट मागत मग.
तू तोंडाने खाती पण पोटात भूक लागल्याशिवाय खाते का?
तू कशाने खातो?
हात दात काय काढते का?
तुझ्यासारखंच मला पण बोलायला येतं, तुझ्याकडनं शिकली असलं बोलायला. कुचका कुठला
खायचे का नाही? खाऊ का नको घास?
खातो जातो, मला नाही तुझ्याकडनं खायचं.
लय भारी दिसते तू.
दिसू दे, माहिती आहे.
काय?
असंच फसवलेस कौतुक करून.
फसवलं नाही तू प्रेम.
खा.
हे काय होतं प्रेम होय?
बंद करा.
हलकट प्रेम नाही.
तरी पण बोलतोय हाय का? तोंड बंद ठेवायचा जरा.
म्हणून होय का मी लय खात नाही असलं, मला लय शेलक शेलक लागत, तुला माहित नाही.
<laughs> माहितीये, मीच शेलके, मीच सवय लावली शेलकेची, मीच खायला घातलंय.
खा परत. उरलं सुरलं. काय घातलंय?
कधी मला घातलेस का? भेळण वडापाव, भेळण वडापाव.
हा मग पैसे तेवढे घातले हो काय मित्रांनो, कोणते आल्या कोण पैसे घ्यायचे, त्या ते वडापाव त्याचाच खायला गेला.
ती पण तुझ्यासारखं लबाड आणि तू पण लबाड.
लबाड नाही म्हणत त्याला, त्याला असं जिगरी म्हणतात.
नको तिथं मदत करते ती, पाहिजे तिथं करत नाही ती. माझ्यासमोर खोटं बोलून पैसे देते ती.
हम्म. पाणी आण मला.
धर खाऊन घे, आणते पाणी. खाऊन घ्या, खाऊन घ्या, पाणी आणते.
आणते. वा आवाज आव, असंच बोलत जा.